बिचाऱ्या गोंदूची दृष्टी दिवसानुदिवस अधिक मंद होत चालली. प्रथम आपल्या डोळ्यापुढे बारीक बारीक काळे डाग नाचतायत असे त्यास वाटू लागले. एक बोंगाडा कोळी लोंबकळत राहून आपल्या डोळ्यापुढे खूप जोराने तंगड्या हलवून नाचतो आहे असे त्याला वाटे. तो नेहमी त्या संबंधाने बोले, परंतु तो कधी कोणत्या गोष्टीचे होता होईल तो कुरकुर करायचा नाही. पुरता 10 वर्षाचा असेल नसेल, पण त्याच्या अंगी विलक्षण सोशिकपणा असे. गोंदूची बहीण गोदू 12 वर्षाची होती. तिजवर त्याचा मोठा विश्वास. ती आपल्यापेक्षा 2 वर्षांनी वडील आहे आणि तिला कितीतरी गोष्टी अधिक समजतात अशी त्याची खात्री. जे काही आपल्या मनात असेल, जे काही आपल्याला होत असेल ते तो तिला सांगायचा. आपल्या डोळ्यापुढे नेहमी एक कोळी कसा नाचत असतो याबद्दल तो तिला रोज सांगे. उद्या नाही तो तुला नाचून त्रास देणार असे म्हणून ती त्याचे समाधान करे. पण दिवसानुदिवस त्याच्या डोळ्यापुढचे कोळी एकाचे दोन, दोहोचे चार असे होऊन त्यांचा नाच फारच वाढत चालला. तेव्हा मात्र त्याला असे वाटू लागले की अक्का म्हणते ते काही खरे होत नाही. गोंदूच्या डोळ्यापुढे चाललेले कोळ्यांचे तांडव जसजसे वाढत चालले तसतशी त्याची दृष्टी अधिकाधिक मंद होत चालली. त्याला धड वाचता येईना झाले. तेव्हा गोदीने ते वाचून त्याला ऐकवावे आणि अशा तऱ्हेने त्याने अभ्यास करावा असे 4-8 दिवस चालले. आईला उगाच त्रास होईल असे वाटून त्यांनी तिला काही कळू दिले नाही. पण 8 दिवस झाले नाही तोच एके दिवशी खेळता खेळता गोंदूला असे वाटले की आपल्या डोळ्यासमोरचे कोळी एका काळ्या पडद्याआड गेले. कोळी गेले इतकेच नाही तर सगळा उजेड गेला. आपण अगदी आंधळे झालो हे त्याला कळून चुकले. परंतु त्याने दुःखाचा उद्गार काढला नाही. जणू काय दृष्टीबरोबर त्याच्या डोळ्यातले अश्रूही नाहीसे झाले. आईला हे कळताच आजपर्यंत आपण तिकडे दुर्लक्ष केल्याबद्दल तिला पश्चाताप झाला आणि ती धाय मोकलून रडू लागली. त्याचप्रमाणे वडिलांनाही अतोनात वाईट वाटले. पोराचे डोळे जाण्यास आपणच कारण झालो असे वाटून तेही शोक करू लागले. पण दुःख व पश्चाताप करत न बसता त्यांनी गावातील सरकारी डॉक्टरकडे गोंदूला नेले. डॉक्टरने तपासणी करून असे सांगितले की मुंबईच्या चांगल्या डॉक्टरांचे उपचार घेतल्यास दृष्टी पुन्हा येण्याचा संभव आहे. डॉक्टराकडून परत आल्यावर त्या रात्री गोंदूच्या आईवडिलाचे चांगले प्रहर दोन प्रहर बोलणे झाले. गोदी जागी होती. गोंदूच्या डोळ्याविषयी आईबापांचे काय बोलणे चालले होते ते तिने सर्व ऐकले.
मुंबईच्या डॉक्टरांची फी जबर, शिवाय 15-20 दिवस तिथे राहावे लागेल, त्याचा खर्च, एकंदरीत बरेच पैसे पडतील. आज तर जवळ एक कवडीसुद्धा शिल्लक नाही. मुंबईला जायचे तर हर तऱ्हेची काटकसर करून रुपये जमा करायचे म्हटले तरी 4-5 महिने लागतील. हे गोदीच्या कानी पडले आणि तिला फार वाईट वाटले. त्या रात्री तिच्या मनात कितीतरी विचार आले आणि एकदम तिच्या मनाने घेतले, ते काही नाही, काही ना काही करून ताबडतोब उपाय केला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने आपल्या अंध भावाला शाळेत नेऊन पोचवले. शाळेतून परत येत असताना आपला सर्व विचार तिने त्याला सांगितला. तो ऐकून त्याला फारच आनंद झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजले नाही तोच ती उठली. त्यांच्या गावापासून आगगाडीने मुंबई सुमारे 1.5 तासाच्या रस्त्यावर होती. भाडे फारच थोडे होते. गोदूजवळ आईवडिलांनी दिलेले खाऊचे पैसे होते. त्या पैशाच्या जोरावर तर तिने आईवडिलाच्या नकळत मुंबईत जाऊन प्रख्यात डॉक्टरांना आपल्या भावाचे डोळे दाखवण्याचा निश्चय केला. गोदू कित्येक वेळा वडिलाबरोबर स्टेशनवर गेली होती, त्यामुळे तिकीट कुठे काढतात वगैरे तिला ठाऊक झाले होते. तिने चटकन आपल्या भावास उठवले आणि ती दोघेही अगदी गुपचूप घराच्या बाहेर पडली. बरोबर 6 वाजता मुंबईची गाडी होती. त्यापूर्वी अर्धा तास स्टेशनवर येऊन योग्य वेळी तिकिटे काढून दोघेही जेव्हा गाडीत बसली तेव्हा तिचा जीव खाली पडला. तिला मोठे भय पडले होते की कोण ओळखीचे भेटेल, आपणास घरी परत घेऊन जाईल आणि आपला सर्व बेत फसेल. पण तसे झाले नाही. गाडीची शिट्टी वाजून गाडी निघाली आणि आपला बेत येतपर्यंत तर सिद्धीच गेला असे पाहून तिला कितीतरी समाधान झाले. इकडे 6 वाजून गेले, उजाडले, अजून मुले उठली नाहीत असे पाहून आईस आश्चर्य वाटले, कारण ती इतका वेळ निजणारी मुले नव्हती. पण इतक्यात आईची दृष्टी आत जाते. तो गोदावरी व गोविंदा यांची अंथरुणे गुंडाळलेली असून त्यांचा ठिकाणा नाही असे दिसून आले. मग काय, जिकडे तिकडे त्यांना शोधण्याची मोठी धांदल सुरू झाली, परंतु कुठेच काही पत्ता लागेना. पोरगा आंधळा झालेला आणि त्याला घेऊन ही पोरगी गेलेली. शोधाशोध शोधले, परंतु त्यांचा पत्ता लागला नाही. सुमारे 1.5 तासाने भायखळा स्टेशनवर गोदावरी व गोविंदा उतरले. गाडीत कित्येक लोकांनी त्यास तुम्ही कुठे चालला, या मुलाचे डोळे कशाने गेले असेही विचारले. त्यांनी सांगितलेली सगळी हकीकत ऐकून सर्वांना त्यांचे कौतुक वाटले. स्टेशनवर उतरून बाहेर आल्यावर गोदीने इकडे तिकडे पाहिले. तो एक पोलीस तिच्या नजरेस पडला. ती धीटपणे त्याच्याजवळ गेली.
आणि तिने डोळ्यांच्या डॉक्टरांचा पत्ता विचारून घेतला. जमदार साहेबांनी पहिल्याने जरा जोराने त्यांना विचारले, कुठून आला, कुठं चालला? परंतु न घाबरता गोदावरीने सरळपणाने आपली हकीकत सांगितल्यावर त्याला तिचे कौतुक वाटले. तो म्हणाला, चला, मी तुम्हाला डॉक्टर गोपाळरावांच्या घरी घेऊन पोचवतो. असे त्याने म्हटले आणि त्याप्रमाणे त्याने त्यांना डॉक्टरांकडे नेले. डॉक्टर गोपाळरावांनी स्मित करून जमादारांना विचारले, ही कोण लहान मंडळी आली आहेत? गोदावरीने जलद बोलून गोंदूचे डोळे कसे गेले वगैरे सर्व हकीकत सांगितली. डॉक्टरांनी ती सर्व ऐकून घेतली. ती काकुळपणे म्हणाली, डॉक्टर साहेब, बघाल आमच्या गोंदूचे डोळे. शक्य असेल तेवढा प्रयत्न तर करून पाहू. सगळी फी आज जरी देता आली नाही तरी कधी ना कधी आपली फी आम्ही खास देऊ. डॉक्टर त्या मुलांना घेऊन परत गेले. आधी त्यांनी आपल्या बायको सांगून त्या मुलांना काही खाण्यास दिले. त्यांच्या घरचा पत्ता विचारून घेऊन मुलांच्या सुखरूपतेबद्दल घरी एक तार दिली. नंतर त्यांनी अर्धा तास गोंदूचे डोळे तपासले. परीक्षा चालली असता गोदावरी जवळच उभी होती. तिचा जीव टांगणीला लागला होता. डॉक्टर काय सांगतात हीच तिला काळजी होती. सरते शेवटी डॉक्टर हसत हसत गोदावरीकडे पाहून म्हणाले, मुली, 99 हिश्श्यांनी तुझ्या भावाचे डोळे माझ्या हातून नीट होतील असं मला वाटतं. हो, त्यासाठी तुम्हा दोघांना इथं राहावं लागेल. मात्र तुला शुश्रूषा केली पाहिजे. हो हो, करीन की, अगदी मनापासून. आणखी बरं का डॉक्टर, तुमची सगळी फी आम्ही देऊ, आज ना उद्या. तिचे ते अंतःकरणापासून आलेले बोलणे ऐकून डॉक्टरांना कौतुक वाटले आणि बरं बरं असे ते म्हणाले. डॉक्टरांची तार पोचून संध्याकाळच्या गाडीने त्या मुलांचे वडील आले. आपल्या मुलांना पाहून ते गहिवरले. गोविंदाच्या डोळ्यावर डॉक्टरांनी त्वरित इलाज केला. डोळ्यावर पट्टी बांधली. ती 15 दिवसांनी काढायची असे त्यांनी सांगितले. गोदू भावाची शुश्रूषा मनापासून करू लागली. डोळ्यावरील पट्टी सोडण्याचा दिवस आला. डॉक्टर गोपाळरावांनी गोदूच्या डोळ्यावरील पट्टी सोडली. अक्का अक्का, गोंदू आनंदाने व प्रेमाने ओरडून म्हणाला आणि एकदम त्याने तिच्या गळ्याला मिठीच मारली. दिसू लागलं का रे गोंदू? तिने औत्सुक्याने त्यास विचारले आणि त्याने हो हो, दिसू लागलं बरं असे उत्तर दिले. ते ऐकून तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. त्याबरोबर गोपाळरावांचे डोळेही पाणावले. दुसऱ्या दिवशी गोपाळरावांनी मुलास त्यांच्या घरी पाठवण्याची तयारी केली. त्यांच्याबरोबर आपला गडी दिला आणि ऐन गाडी सुटण्याच्या वेळी गोदावरीच्या हातात एक बंद केलेला लाखोटा देऊन ते म्हणाले, हे मी तुमच्यासाठी केलेल्या खर्चाचं टिपण आहे. आपल्या वडिलाजवळ दे आणि त्याबद्दल काही घाई नाही म्हणून सांग.
गोंदूचे डोळे बरे करून त्याला परत आणलं, असे घरी जाताच गोदावरीने अभिमानाने म्हटले. सर्वांना आनंदाचे भरते आले. ते ओसरल्यावर डॉक्टरांनी दिलेल्या लखोट्याचे गोदावरीला स्मरण झाले आणि तिने तो आपल्या वडिलांना दिला. तो फोडता फोडता वडील म्हणाले, कितीही जरी त्यांनी बिल केलं असेल तरी मी मोठ्या आनंदानं आणि सवडीसवडीनं देऊन टाकीन. लिफाफा उघडून पाहतात तो आत पुढील मजकूर होता. गोंदूचे डोळे बरे करण्याबद्दल फी, औषधपाणी वगैरे झालेला एकंदर खर्च मी भरून पावलो. धन्यवाद.